राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे एस टी महामंडळातील कामगारांना वेतन देण्यात यावे यासह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीच्या वतीने चंद्रपुरात आज बुधवारी एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन केले. आंदोलनामुळे लाल परीची चाके थांबल्याने प्रवाशांची गैरसोय झाली. एस टी कामगारांच्या आर्थिक व महत्त्वाच्या प्रश्नांची सोडवणूक होत नसल्यामुळे कामगारांमध्ये निर्माण झालेली नाराजी विचारात घेऊन एस टी महामंडळातील बहुतांशी संघटनांची संयुक्त कृती समिती स्थापन केली. या समितीद्वारे राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे एस टी महामंडळातील कामगारांना वेतन द्यावे, कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग देण्याबरोबरच मागील वेतनवाढीतील फरक दूर करणे, महागाई भत्त्याची थकबाकीची रक्कम देणे, मागील करारातील त्रुटी दूर करणे याबरोबरच शिस्त व आवेदन पद्धतीमधील बदल, मेडिकल कॅशलेस योजना सर्व कर्मचाऱ्यांना लागू करणे या प्रलंबित मागण्या मान्य करण्यासाठी हे आंदोलन केले जात आहे.
आज तीन नऊ दोन हजार चोवीस आम्ही राज्य सरकारला वारंवार आमच्या मागील वेतनाबाबत व राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळण्याबाबत निवेदन दिलेले होते. मात्र त्या निवेदनाची सरकारने आजपर्यंत कोणत्याही प्रकारे दखल घेतलेली नाही. तरी आमची सरकारला विनंती आहे की आज एस टी कर्मचाऱ्यांनी अजूनपर्यंतही पाहिजे त्या प्रमाणात पाऊल उचललेले नाही. त्यामुळे सरकारने आमच्या मागील प्रलंबित वेतनाची आणि राज्य शासनाप्रमाणे जे वेतन आयोगानुसार सेवाज्येष्ठतेनुसार वेतन आयोग जे आहे ते आम्हा एस टी कर्मचाऱ्यांना देऊन एस टी कर्मचाऱ्यांनासुद्धा लाडक्या बहिणीसारखं एक लाडका एस टी कर्मचारी म्हणून योजना जाहीर करावी आणि आम्हाला राज्य शासनाच्या प्रमाणे वेतन देऊन आमच्यासोबत न्याय करावा अशी आमची आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री तथा या सरकारला विनंती आहे. आणि तरीही जर समजा आमच्या मागण्याचा आजही जर विचार झाला नाही तर भविष्यात राप कर्म राप कर्मचाऱ्यांना, प्रवासी जनतेला कुणाला वेठीस धरण्याची अजूनपर्यंत निर्णय घेतलेला नाही. पण जर अशी परिस्थिती आली तर भविष्यात आता सगळे एस टी कर्मचारी येऊन पेंडालमध्ये बसून राप वाहतुकीवर परिणाम पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी आदरणीय सरकारला विनंती आहे की आम्हा एस टी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारप्रमाणे वेतन देऊन आम्हाला सहकार्य करावं, न्याय द्यावा. धन्यवाद.